नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी हा कोणता पदार्थ केलेला आहे तर हा आहे अगदी स्ट्रीट स्टाईल गरमागरम मस्तपैकी व्हेज मोमोज बनवलेले आहे. खरं तर मोमोज आपण घरी केले जात नाही, पण ते आवडतात मात्र खायला, कारण त्याचे वेगवेगळे आकार, मग ते आपल्याला जमतील का नाही जमतील, त्याच्यासोबतची चटणी, असे बरेच प्रश्न पडतात. पण ही तितकीशी वाटते तेवढी कठीण रेसिपी किंवा पदार्थ नाही आहे, आपण तो नक्कीच करू शकतो. बघा किती सुंदर दिसतोय वाफाळता गरमागरम असा मोमो खायला किती मज्जा येईल ना, आणि घरी जर तो मिळाला तर किती छान, म्हणजे आपण भरपेट खाऊ शकतो आणि मस्त मज्जा येऊ शकते. तर हे आकार करणे तसं सोपं आहे. आज मी तुम्हाला माझ्या पद्धतीने थोडंसं मी सांगणार आहे आणि मस्त तुम्हाला छान कॉन्फिडन्स येईल आणि तुम्ही नक्की ही रेसिपी आवडीने करून बघालच एकदा तरी, आणि मग पुन्हा पुन्हा कराल. तर बघूया आपण आज कसे करायचे आहेत हे व्हेज मोमो. आणि खूप सोपी आहे वृत्ती, आणि आकार आपल्याला वाटतं, आपल्याला भीती की आपल्याला जमतील का नाही जमतील, पण काही मी तीन सोपे आकार तुम्हाला कसे करता येतील घरच्या घरी ते आज सांगणार आहे. तर बघूया. तर आधी आपण त्याच्यासाठी घेतलेला आहे साधारण पाऊण कप इतका मी मैदा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ आणि थोडंसं दोन चमचे किंवा एक दीड चमचा इतकं छोटा तेल घालायचं आहे. ते थोडंसं आपण छान मिक्स करून घेऊया. आणि मी इथे घेतलेलं आहे पाणी पाऊण वगैरे कप, पण ते इतकं आपल्याला लागणार नाही आहे. खूप कमी पाण्यामध्ये आपल्याला भिजवायचं आहे, कारण ही हा हे जे पीठ आहे भिजवताना आपल्याला घट्ट भिजवायचं आहे. थोडं जर सैल झालं तर वरतून थोडंसं पीठ घालून छान एकजीव करून घ्या, कारण आपण जितकं घट्ट आणि छान भिजवू तेवढे आपले मोमोज मस्त होतील. कारण ते आपण आता भिजवून थोडा वेळ त्याला ठेवायचं आहे, तर तो थोड्या वेळाने आपोआप पीठ सैल होतं, म्हणून आधीच ते खूप घट्ट छान भिजवून ठेवायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे पंधरा वीस मिनिटासाठी. आता आपण मोमोजच्यामध्ये जे सारण भरतो त्या सारणासाठी काय काय लागणार आहे, त्याच्यासाठी मी घेतलेले आहे पातीचे कांदे तीन चार, त्याच्यानंतर पत्ताकोबी घेतलेली आहे, गाजर घेतलेले आहेत दोन, एक कांदा छोटा चिरलेला बारीक. याच्यामध्ये शक्यतो भाज्या बारीक चिरून घ्या. तर तुमच्याकडे चॉपर असेल तर नक्की चॉपरनी करा, चॉपर नसेल तर काही काळजी नाही, तुम्ही किसणीनी पण या सगळ्या भाज्या किसून घेऊ शकता. माझ्याकडे फ्रेंच बीन्स होते त्याच्यामुळे मी ते पण दोन तीन घेतलेल्या आहे शेंगा, तीन मिरच्या घातलेल्या आहे. हा कांदा आपण सगळ्यात आधी घातला, त्याच्यानंतर बीन्सच्या तीन शेंगा आणि मिरच्या घातल्या आणि पत्ताकोबी घातली. पत्ताकोबी याच्यात सगळ्यात जास्त घ्यायची, गाजर पण घालायचं. तुमच्याकडे सिमला मिरची असेल तर ते घालू शकता, मशरूम असेल तुम्हाला आवडत असतील तर ते पण तुम्ही ॲड करू शकता. काही जण पनीर घालून पण हे स्टफिंग करतात, तर जसं तुम्हाला आवडतं तसं तुम्ही हे मिश्रण करू शकता. गाजर घातल्यानंतर मी याच्यात मीठ घातलं आहे थोडं चवीला आणि पातीचा कांदा पण घातलेला आहे. मीठ घालून आता ना या भाज्यांना पाणी सुटणार आहे. तुम्हाला लगेचच मीठ घातल्यावर लक्षात येईल की ओलसर होऊन जातात लगेच भाज्या. तर आपण यांना नाही का सुती कापडावर घेणार आहे.
कारण आपल्याला आतलं मिश्रण ओलं नको आहे. खूप ओलं झालं तर ते नीट स्टफ होत नाही आणि मोमोज पण तितके छान होत नाहीत. त्यामुळे याच्यातलं अतिरिक्त जे पाणी असतं भाज्यांना सुटणारं ते मीठ घालून आपण त्याला काढून घ्यायचं आहे. असं पंचामध्ये सुती कपड्यात घेऊन जितकं शक्य होईल तितकं पाणी तुम्ही याचं पिळून घ्यायचं आहे. हे पाणी फेकायचं नाही, आपण भाज्यांसाठी वापरू शकतो, कणिक भिजवताना वापरू शकतो किंवा इतर कुठल्याही पदार्थात तुम्ही याचे पाणी वापरू शकता. आता या भाज्यांचं पाणी काढून घेतल्यानंतर याला छान मोकळं करून घ्यायचं आहे कापडामधनं आणि आपण याला ना थोडंसं सॉटे करून घेणार आहे. तर काही जण काय करतात की नुसतेही भाज्या असं पाणी पिळून घेतात आणि त्याच्यात मसाले घालून तसं पण स्टफिंग करतात. म्हणजे तुम्हाला हे असं सॉटे करून घ्यायचं नसेल, थोडंसं परतायचं नसेल भाज्यांना तर तसंही तुम्ही करू शकता, जसं जर तुम्हाला ते आवडत असेल तर. पण मी आता ना याच्यामध्ये थोडंसंच अगदी किंचित तेल घालून या भाज्या टाकून घेतल्या. त्याच्यामध्ये फक्त मिरेपूड, मीठ घातलेलं आहे आणि याला छान परतवून घेणार आहे. यावेळेला मी एक साहित्य घालायचं विसरली आहे, पण तुम्हाला जर ते आठवण राहिले तर नक्की घाला. ते म्हणजे बटर. बटर जर घातलं तर याचा स्वाद आणखी वाढणार आहे, तर नक्की तुम्हाला आठवण आली तर नक्की ते घाला. आता याच्यामध्ये ना मी थोडा सोया सॉस घालणार आहे, साधारण एक ते दीड टीस्पून घालायचं आहे, खूप अति घालायचा नाही. सारण जर जास्त असेल तर मग तुम्ही ते प्रमाण वाढवू शकता. बाकी याच्यात मग बाकी कुठलेही मसाले घालायची गरज पडत नाही. तीन आपण मिरच्या घातल्या त्याच्यामुळे त्याच्यात छान तिखटपणा उतरतो. लसणाच्या सहा सात पाकळ्या मी छान बारीक चिरून घेतल्या होत्या, त्याही त्याच्यात घातल्या, त्याच्यामुळे त्याचाही तिखटपणा येतोच. तुम्हाला आलं घालावं असं वाटत असेल तर तेही तुम्ही घालू शकता. आणि आपलं हे सारण आपण थंड करायला ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर ना मी एक चटणी करणार आहे तर मोमोजसोबत जाणारी. तर एकच टोमॅटो घेतला आहे, दोन मिरच्या घेतल्या, त्याला मी पाणी घालून उकळून घेणार आहे. बाकी याच्यात काहीच घातलं नाही आहे. थोडंसं ते उकळले आणि त्याची सालं निघायला आली की मी त्याची सालं, टोमॅटोची जी सालं आहेत ती काढून घेणार आहे. म्हणजे मग चटणी करताना आपल्याला त्रास होणार नाही. आणि छान टोमॅटो शिजून गेले की मग आपण हे बाजूला काढून गार करायला ठेवायचे आहे. म्हणजे मग गार झाल्यावरच ती चटणी आपण करायला घेऊया. तोपर्यंत आपण इकडे बघूया आपलं पीठ भिजूनही साधारण आता पंधरा वीस मिनटं झाले आणि भाज्यांचं जे सारण असतं आतलं भरायचं स्टफिंग ते पण आपल्याला छान गार केल्याशिवाय भरायला घ्यायचं नाही, त्याच्यामुळे ते पण गार होऊ द्यायचं आहे. आणि मग आपण हे जे आहे त्याच्या लाट्या करून घेऊ आणि साधारण एकसारख्या आकाराचे गोळे करणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे आपले सगळे मोमोज नीट होतील. पण ते थोडे इकडे तिकडे झाले, लहान मोठे झाले तरी काही काळजी करण्याचं काम नाही आहे. फक्त एवढंच आहे की लाटी जरा लहान घेतली तर आपला गोळा पण छान लहान होईल. आणि याच्यात सगळ्यात महत्त्वाचं हेच आहे की या रेसिपीमध्ये की तुम्हाला लाटी एकदम पातळ लाटून घ्यायची आहे आणि त्याच्यात साधारण एक दीड चमचा मी इतकं सारण भरलं आहे, मस्त भरपूर सारण भरायचं. आणि आपण करंजी करतो ना अगदी तसंच करायचं आहे, करंजीसारखं करायचं आहे, काहीही घाबरायचं गरज नाही. करंजी सगळे करतात आणि सोपी आहे. आणि त्याच्यानंतर करंजी केल्यानंतर त्या अर्धचंद्राला असं दोन बाजूंनी जी भरलेली बाजू असते त्या बाजूनी आपल्याला जोडून घ्यायचं आहे की आपला हा मोमोचा एक मस्त आकार तयार झालेला आहे. खूप सोपा आहे, तुम्हाला विश्वास बसणार नाही की इतकं सोपं होतं हे प्रकरण. अरे अच्छा, नक्की करून बघा तुम्ही. तर हे बघा, अशा प्रकारे पुन्हा मी एक करून दाखवते तुम्हाला. गोलाकार करायचा आहे, पातळ लाटायची, दोन दीड चमचा वगैरे त्याच्यात सारण भरायचं, अर्धा करंजीसारखा आकार देऊन छान त्याला पक्क बंद करून घ्यायचं आहे. वरची जी पारी आहे त्या दोन्ही एकमेकांना जोडताना एक पातळ पारी होईल अशा पद्धतीने तिला जोडून घ्यायचं आणि मग त्याचे जे दोन खालचे टोक आहे ते एकमेकांना जोडायचे की आपला हा मोमोचा एक मस्त आकार तयार झालेला आहे. खूप सुबक आणि खूप सोपा पक प्रकार आहे हा, तर हा कोणालाही जमू शकतो. नक्की ट्राय करून बघा तुम्ही, तुम्हालाही हमखास जमेलच. पातळ पारी लाटणं हे याच्यात खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे काय होतात, ते मोमो छान शिजतात आणि ते कच्चे लागत नाहीत. जर तुम्ही जाड पारी केली तर खूप प्रॉब्लेम होऊ शकतो, त्याच्यामुळे छोटी लाटी घ्यायची आणि छान लाटायचं आहे पातळ. आता हा एक दुसरा प्रकार मी केलेला आहे, हा पण एक सोपाच प्रकार आहे, त्याच्यामुळे हे पण तुम्ही करून बघू शकता नक्की. तर याच्यामध्ये आपण जसं अर्धी करंजी आपण लाटली त्याप्रमाणे मी परत दुसऱ्यांदा एकदा करून दाखवते तुम्हाला. तर पूर्ण त्याला अर्धा करं अर्धापर्यंतच त्याला आणायचं आणि बंद करून घ्यायचं आहे. आणि मग ज्या तो दोन बाजू आहे त्या आपण मध्ये आणायच्या आहे आणि असं साधारण त्रिकोणसारखा आपल्याला याला करायचं आहे. फुलपाखरू म्हणा, त्रिकोण म्हणा, काहीतरी म्हणा. आणि खूप सोपा प्रकार आहे हा पण, कारण हा जमू शकतो आपल्याला. आणि अर्ध करायचं आहे आणि मग मध्ये दोन्ही भाग आणून जुळवून घ्यायचं आहे. तर हा पण एक वेगळा प्रकार तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आपण सगळे मोमोज करत असताना जेव्हा ते बाजूला करून ठेवतो तर ते वाफायला जर आपल्याला वेळ असेल तर त्याच्यावर हमखास सुती कापड ओलं करून घालायचं आहे आपल्याला, नाहीतर ते कोरडे पडतील आणि कोरडे पडले तर ते फुटू शकतात वाफवताना. म्हणून ते झाले की आपल्याला लगेच त्यांना मग कापडाखाली ठेवायचं आहे. आता हा एक मोदकासारखा आकार आहे आणि तो मोमोचा स्ट्रीटवर मिळणारा हमखास साईज ह्या पद्धतीने ते मिळतं. तर हा पण काही खूप कठीण नाही आहे आणि थोडंसं मागे पुढे झाला आकारात तरी काय नाही, आपल्याला काही त्याच्यासाठी बक्षीस मिळवायचं नाही आहे. तर हे पण आपण करू शकतो. अगदी मोदकासारखं करायचं आहे त्याला, फक्त मोदकासारखं नाक नाही करायचं, ते वरचा भाग काढून घ्यायचा आहे, इतकंच त्याच्यात करायचं आहे आपल्याला. आपण आता चटणी करायला घेऊयात, कारण ते थंड झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी कोथिंबीर घातली भरपूर सारी, थोडं लसूण, मीठ, मिरेपूड, टोमॅटो केचप आणि त्याच्यानंतर आपण थोडीशी साखर पण याच्यामध्ये घालूया आणि किंचित पातीचा कांदा पण मी त्याच्यात घातला आणि त्याला बारीक करून घ्यायचं. आपले सगळे मोमोज तयार झालेले आहे. मी पाणी वाफायला गरम करायला ठेवलं होतं भांड्यामध्ये, इडलीचंच भांडं मी घेणार आहे आणि एक छोटंसं भांडं होतं माझ्याकडे केक टीन, त्याच्यामध्ये मी आधी दोन चार टाकून घेतले आहेत मोमोज. तर ते आपण आधी वाफवून घ्या. साधारण दहा ते बारा मिनटं याला एका याला वाफवायला आपल्याला वेळ लागू शकतो. त्याच्यापेक्षा जास्त वेळ वाफवायचे नाही, नाहीतर ते कडक होतात आणि ते चांगले लागत नाही. त्याच्यामुळे फक्त मोजून दहा बारा मिनटात आपल्याला ते वाफवून घ्यायचे. असे सुंदर मोमोज आपले तयार आहे. तुम्हाला दिसतच असेल की ते अगदी पातळ पापुद्रा झालेला आहे आणि त्याच्या आतली भाजी अर्थात सारण ते सगळं बाहेर दिसतंय. तर असेच हे मोमोज व्हायला हवे आहे. खूप सुंदर लागतात. फक्त एवढंच आहे की मस्त गरमागरम वाफाळते ते खायचे आणि या चटणीसोबत मस्त चटकदार चटणीसोबत त्याचा आस्वाद घ्यायचा. वरतून थोडा पातीचा कांदा मी घातलेला आहे आणि हे असे भन्नाट मोमोज तुम्ही घरच्या घरी करू शकता इतक्या सोप्या पद्धतीने आणि सोप्या आकारांचे आहेत. तर ते नक्की ट्राय करून बघा. हा व्हिडिओ इतका कठीण नाही आहे, करण्यासारखी रेसिपी आहे आणि आपल्याला खावे वाटले की आपण घरी झटकन करू शकतो. तर नक्की ट्राय करा आणि हा व्हिडिओ आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक जरूर करा, शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत आणि सबस्क्राईबही करा. भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.